महाराष्ट्राचे आराध्य दैवत रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती भुसावळ शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून वंदन केले. यावेळी वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी सांगितले की, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः पुढाकार घेऊन देशभरात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्याचा संकल्प केला आहे. केंद्राकडून निर्देश आलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार संपूर्ण जगाला समजावे म्हणून मोठ्या प्रमाणात शिवजयंती साजरी केली जात असल्याचे यावेळी संजय सावकारे यांनी म्हटले आहे. संघर्ष माझाकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी!
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय शिव छत्रपती, छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
जय जिजाऊ! जय शिवराय! जय जिजाऊ! जय शिवराय!
कधी नव्हे ते यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही अख्ख्या देशात साजरी केली जाते. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी स्वतः पुढाकार घेऊन अख्ख्या देशामध्ये एका वेगळ्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्याचा संकल्प केलेला आहे. आजही मला वाटतं पुण्यामध्ये काही केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री वगैरे सगळे पुण्यात जाऊन त्यांनी शिवजयंतीनिमित्त काही कार्यक्रम घेतलेले आहे. संपूर्ण देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करावी असे केंद्राकडूनच निर्देश आलेले आहे. आमच्या इथे तर सगळे शिवभक्त आम्ही सगळे साजरी करतोच, परंतु यावेळी केंद्र सरकारने विशेषतः इंटरेस्ट घेऊन अख्ख्या भारतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार सगळ्या जगाला समजावे म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये ही जयंती साजरी केली.